अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त shreeswamisamarth. तुमचं सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला शुभ जावो ही महाराजांचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण खूप प्रभावशाली असा तोडगा बघणार आहोत. बघा, अर्थात तुम्हाला हा तोडगा कशासाठी ते तुम्हाला टायटलवरूनच कळालं असेल. तर आपल्याकडे जे काही सोनं नाणं असतं, जे दागदागिने असतात, जे सतत आपल्यावरती मोडण्याची वेळ येते किंवा गहाण ठेवण्याची वेळ असते, तर ती वेळ आपल्यावर येऊ नये आणि आपलं जे काही सोनं नाणं आहे ते व्यवस्थित शाबूत राहावं, तर त्यासाठी हा प्रभावशाली तोडगा आज मी तुम्हाला सांगणार आहे. आता ही सेवा कशी करायची? बघा, आर्थिक अडचण आपल्याला तुमच्यापासून माझ्यापर्यंत सगळ्यांना आर्थिक अडचण असते. कधी कधी असं एखादं संकट येतं की खूप मोठं आर्थिक संकट येतं आणि त्यातून बाहेर पडण्याचा मार्ग आपल्याला मिळत नाही. शेवट पर्याय काय उरतो तर सोनं मोडा किंवा सोनं गहाण ठेवा आणि त्या आर्थिक संकटातून सुटका करा, अशी वेळ आपल्यावर येते. बघा, मार्ग तर खूप असतात त्या संकटातून बाहेर पडण्यासाठी, पण त्यावेळी ज्या ते मार्ग आपल्याला दिसत नाहीत. म्हणून सोनं जे काही आहे, ज्याच्याशी आपल्या भावना जोडलेल्या असतात, ते सोनं तुमच्यावरती मोडायची वेळ येऊ नये किंवा गहाण ठेवायची वेळ येऊ नये म्हणून हा प्रभावशाली तोडगा तुम्हाला करायचा आहे. तर कधी करायचा, कोणत्याही गुरुवारी तुम्हाला हा तोडगा करायचा आहे. तर बघा, आता येत्या गुरुवारी तुम्ही हा तोडगा करू शकता. ज्या दिवशी तुम्हाला तुमच्यासमोर हा व्हिडिओ आलेला आहे त्याच्या पुढच्या गुरुवारपासून तुम्ही हा तोडगा करू शकता. तर कसं असतं की ह्याच गुरुवारपासून करायचं म्हटलं की म्हणजे काही लोकं घरी नसतात किंवा काही आउट ऑफ स्टेशन असतात, कुठं बाहेर, कोणी बाहेरगावी गेलेलं असतं, कोणी माहेर गेलेलं असतं, मग आपण ही सेवा किंवा सॉरी हा उपाय तोडगा करू शकत नाही. तुम्ही कोणत्याही गुरुवारी करू शकता. मासिक धर्म, सुतक, विटाळ आले असेल तर तुम्ही पुढच्या गुरुवारपासून देखील करू शकता. तर आता काय करायचं तुम्हाला, बघा, गुरुवारच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं, म्हणजे स्नान वगैरे करायचं, शुश्रूषित व्हायचं, आपली देवपूजा करायची, जे कोणी तुमचे गुरु असतील त्यांचं आवाहन करायचं, स्वामी समर्थ महाराज असतील तर त्यांचं आवाहन करायचं. त्यानंतर आपली जी नित्यसेवा आहे, पूजा आहे, तुमचं जे काही आहे ते करून म्हणजे सेवा वगैरे करून घ्यायचं. त्यानंतर तुम्हाला हा तोडगा करायचा. तर काय करायचं, पहिल्यांदा तुम्हाला एक पिवळं वस्त्र घ्यायचं. पिवळं वस्त्र नवं कोरं असावं, नवं कोरं नसलं तरी स्वच्छ असावं, त्याला कोणताही डाग वगैरे पडलेला नसावा किंवा शिवता शिवत झालेला नसावा, अगदी स्वच्छ असं पिवळं वस्त्र असावं. थोडंसं घेतलं म्हणजे थोडासा असा चौकोनी तुकडा घेतला तरी चालेल. तर त्यामध्ये तुम्हाला एक हळकुंड, पिवळं म्हणजे हळकुंड तुम्हाला घ्यायचं आहे. हळकुंड जे आहे ते म्हणजे कुठेही म्हणजे किडलेलं नसावं, तुटलेलं नसावं, फुटलेलं नसावं, व्यवस्थित हळकुंड तुम्हाला घ्यायचं आहे चांगलं बघून. त्यानंतर तुम्हाला एक तुमच्याकडे जो काही सोन्याचा दागिना आहे, मग छोटासा सोन्याचा मणी जरी असला तरी चालेल, छोटासा सोन्याचा मणी किंवा सोन्याची एखादी तार तुमच्याकडे असेल तर ती म्हणजे एखादा दागिना तुम्हाला त्यामध्ये ठेवायचा आहे.
त्यानंतर तुम्हाला थोडंसं केशर जे आहे त्यामध्ये ठेवायचं आहे आणि हे जे काही आहे त्याची तुम्हाला पोटली बांधायची आहे. लक्षात घ्या, परत एकदा सांगते, तुम्हाला गुरुवारच्याच दिवशी हा उपाय करायचा आहे. पिवळा कपडा तुम्हाला घ्यायचा आहे, स्वच्छ नवा कोरा करकरीत असावा, डाग लागलेला नसावा, शिवता शिवत झालेला नसावा. तर छोटासा पिवळा कपडा घेऊन त्याच्यावरती चांगलं हळकुंड घ्यायचं आहे, जे कुठेही किडलेलं नसावं, तुटलेलं फुटलेलं नसावं. त्यानंतर सोन्याचा एक मणी किंवा सोन्याची एखादी तार, जो काही तुमच्याकडे सोन्याचा छोटासा दागिना आहे त्यामध्ये ठेवायचा. केशर थोडंसं ठेवायचं आणि त्याची तुम्हाला पोटली बांधायची. पोटली बांधून झाल्यानंतर तुम्हाला तो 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 जो काही तोडगा आहे तो तुम्हाला तुमच्या उजव्या हातावरती धरायचा आहे. उजव्या हातावरती धरल्यानंतर तुम्हाला त्याच्यावरती श्री स्वामी समर्थ मंत्राची एक माळ जप करायची आहे, म्हणजे एक माळ करायची आहे. श्री स्वामी समर्थ एक माळ, विष्णू गायत्री मंत्र एक माळ, लक्ष्मी गायत्री मंत्र एक माळ आणि श्री सुक्ताचं एकदा पठण तुम्हाला करायचं आहे. लक्षात घ्या, श्री स्वामी समर्थ एक माळ, विष्णू गायत्री मंत्र एक माळ, त्यानंतर लक्ष्मी गायत्री मंत्र एक माळ आणि त्यानंतर श्री सुक्ताचं एक वेळा तुम्हाला पठण करायचं आहे. विष्णू गायत्री मंत्र, लक्ष्मी गायत्री मंत्र तुम्ही 16-16 वेळा केलं तरी चालेल, काही हरकत नाही, तुमच्या यथाभक्तीनुसार तुम्ही करू शकता. एक एक माळ केलं तर अतिशय उत्तम. तर या सगळ्या सेवा ज्या आहेत ते तुम्हाला तो तोडगा तुमच्या हातात धरून करायचा आहे. महाराजांना प्रार्थना करायची आहे की बघा, कोणतीही सेवा, कोणताही उपाय जो आहे त्याच्यावरती स्तोत्र मंत्रांचं पठण हे झालंच पाहिजे, तरच तो उपाय किंवा तोडगा आहे तो प्रभावी ठरतो, प्रभावशाली ठरतो. आणि म्हणून ह्या सगळ्या सेवा ज्या लक्ष्मीला अनुसरून आहेत, पैशाला अनुसरून आहेत, या सगळ्या सेवा तुम्हाला करायच्या आहेत. त्यानंतर तुम्हाला तो तोडगा महाराजांना प्रार्थना करायची आहे की जी जी काही माझ्यावर सतत वेळ येते की सोनं गहाण ठेवा, मोडा किंवा आर्थिक संकट माझ्यावरती येते, तर हे सगळं येऊ नये किंवा आर्थिक स्थिती माझी चांगली राहू दे. किंवा बघा, ज्यावेळी असं वेळ आपल्यावर येत असते ते काही आपल्या घरासाठी, आपल्या परिवारासाठी, तुमच्यासाठी चांगलं नसतं. सतत जर तुमच्या वेळेवरती अशी जर सोनं मोडण्याची, गहाण ठेवण्याची वेळ येत असेल तर तुमचा नक्कीच गुरुग्रह जो आहे तो वीक होण्यास मदत होत असते. गुरुग्रह मजबूत नसतो हे त्यामागचं मुख्य लक्षण आहे. म्हणून ही सेवा जी आहे ती तुम्हाला करायची आहे. तर महाराजांना सांगायचं की अशी वेळ माझ्यावर येऊ नये, तुमचा आशीर्वाद माझ्यावरती कायम राहावा आणि हा जो काही मी उपाय तोडगा केलेला आहे तो मला लागू पडू दे आणि अशी वेळ माझ्यावर कधी येऊ नये आणि आली तरी ते जे काही सोनं आहे, नाणं आहे ते माझ्या घरी सुखरूप परत येऊ दे, माझ्याजवळ येऊ दे, असं महाराजांना प्रार्थना करायची. आणि तो जो काही तोडगा आहे तो तुम्ही तुमच्या तिजोरीमध्ये ठेवायचा आहे. जिथे तुम्ही तुमचे दागिने ठेवता, पैसे ठेवता, तिथे तुम्हाला तो ठेवायचा आहे. ठेवण्याआधी तुम्हाला त्याला धूप दीप अगरबत्तीने पंचोपचार पद्धतीने पूजा करून घ्यायची आणि मग तो तोडगा जो आहे तो तुम्हाला तुमच्या तिजोरीत ठेवायचा आहे. पुढच्या गुरुवारी तो तोडगा काढायचा, परत त्याच्यावरती हळद कुंकू अक्षदा व्हायच्या, धूपदीप अगरबत्ती व्हायची. तुम्ही सेवा करू शकता, नाही केली तरी चालेल, पण फक्त धूपदीप अगरबत्ती ओवाळून परत तो तोडगा जो आहे तो तिजोरीत ठेवायचा. तर अशा प्रकारे तुम्ही ही सेवा हा तोडगा करू शकता. नक्कीच याचा तुम्हाला चांगला अनुभव येईल. 6 महिने झाल्यानंतर परत तुम्हाला हा तोडगा जो आहे तो परत ती गाठ सोडायची, परत ह्या सगळ्या सेवा करायच्या, परत तो तोडगा व्यवस्थित पंचोपचार पद्धतीने पूजा करून ती ती म्हणजे तिजोरीमध्ये ठेवायचा. तर असं तुम्ही करायचं आहे. जर तुम्हाला अनुभव यायला लागला तर तुम्ही परत हा उपाय किंवा तोडगा नाही केला तरी चालेल, पण हा अवश्य एकदा तरी करून बघा, तुम्हाला चांगलाच आणि बेस्टच रिझल्ट येईल. तर अगदी छोटीशी माहिती होती, मला तुमच्यासोबत शेअर करायची होती आणि खूप सुंदर उपाय होता जो मला तुमच्यासोबत शेअर करायचा होता. आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन सेवेसोबत. तोपर्यंत खुश राहा, आनंदी राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं स्वामींची सेवा करत राहा. श्री स्वामी समर्थ.